नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या घरी असलेल्या भाज्यातून आपण कसा चांगला पुलाव बनवू शकतो ते मी तुम्हाला आज दाखवते. चला बघूया. पुलावासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मी इथं फ्लावर घेतलाय, कोबी घेतलाय, मटार घेतलंय, तुम्ही काय म्हणता काय माहीत नाही मला, मी म्हणते घेवड्याच्या शेंगा, टोमॅटो, वांगी घेतलेत. इथं मी लौकी थोडा चिरून घेतलाय. इथे दुसरी एक भाजी घेतली आहे, ती तुमच्याकडे जी कुठली अवेलेबल असेल फ्रीजमध्ये ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे या अवेलेबल होत्या ते मी वापरते. मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर माझ्याकडे मिक्स डाळ आहे ती मी घेतली आहे. एक कांदा चिरून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, एक मिरची घेतली आहे, लसूण, अद्रक आणि हळद, ओली हळद आहे याच्यामध्ये, ती मी ठेचून घेतली आहे अगोदरच. त्याच्यासाठी थोडं जिरं लागेल, थोडी मोहरी लागेल, हिंग लागेल आणि कोथिंबीर आणि ओल्या कांद्याची पात आहे याच्यामध्ये, ती मी वरती वापरायसाठी घेतलेली आहे. आणि मी हा मसाला वापरते, एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला. तुमच्याकडे कुठला पण मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. मी हा वापरते म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तांदूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठले पण वापरू शकता. माझ्या घरी हे अवेलेबल आहे तांदूळ, ते मी वापरते. तुम्ही कुठले बासमती वापरत असाल ते पण चालतील ह्याच्यासाठी. आता आपण बिर्याणीसाठी, पुलाव भातासाठी आपण सुरुवात करूया. आता आपण गॅस चालू केलाय, त्याच्यावर कुकर ठेवलाय, कुकर गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकूया. तेल गरम होत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया, थोडेसे जिरे टाकूया. जिरे मोहरी तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर आपण त्याच्यात कांदा टाकूया. कांदा हलवून घेऊया, मस्त परतून घेऊया तेलामध्ये. एक 2 मिनिटं कांदा परतून घेऊया आपण. कांदा परतून झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक ही सगळी पेस्ट बनवली ती आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. ते पण थोडंसं हलवून घेऊया. थोडंसं हिंग टाकूया त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. भाज्या मी अगोदरच धुवून चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता भाज्या टाकूया, आपण भाज्या ॲड करूया. तुमच्याकडे कोणत्याही भाज्या असतील फ्रीजमध्ये आपण आणून ठेवतो, त्याच्यामधूनच आपण चांगला कसा पुलाव बनवू शकतो. सध्या काय मुलं सुद्धा खात नाहीयेत व्हेजिटेबल्स, सगळं मुलांना जास्त करून बाहेरचंच आवडतं, म्हणून मी असं जर संडेला हे बनवत राहते काही ना काहीतरी. आता आपण चांगलं परतून घेऊया. भाज्या सगळ्या परतल्या पाहिजेत व्यवस्थित. एक 5-10 मिनिटं त्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं आपण नमक टाकूया, मीठ टाकूया, कारण भाज्यांना मीठ लागलं पाहिजे आपल्या छान.
आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवूया. छान आता वाफलेल्या आहेत भाज्या आपल्या. हे बघा मस्त वाफ आली आहे. थोडंसं वाफ काढून घ्यायची भाज्यांमधली. तुम्ही याच्यामध्ये ॲड गाजर सुद्धा करू शकता. सध्या आता गाजरांचा वगैरे सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्ही गाजर पण टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं गाजर, त्यामुळे मी काही टाकलं नाहीये. त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकूया. आता आपण मिक्स डाळ टाकूया त्याच्यामध्ये. तुमच्याकडे मिक्स डाळ नसेल तरी तुम्ही तुरीची डाळ पण टाकू शकता, मसूरची टाकू शकता, मुगाची टाकू शकता डाळ. कोणती तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये डाळ ॲड करू शकता. नाही डाळ टाकली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त भाज्यांचा सुद्धा छान होतो तो. अजून थोडं झाकण ठेवूया त्याच्यावरती. आता त्याच्यामध्ये थोडं तिखट टाकूया. तिखट टाकलं ना की छान त्याला मस्त असा स्वाद येतो आणि छान लागतो. मसाला जो आपण टाकणार आहे त्याचा फक्त मसाल्याचा स्मेल येत नाही, तिखटामुळं अजून ते छान भात फुलला जातो आणि छान लागतो. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मसाला टाकूया. आता हलवून घेऊया. गॅस थोडा बारीक करायचा, कारण ते आपले भाज्या आणि मसाले जळून जातील म्हणून. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ ॲड करूया. मस्त तांदूळ असे हलवून घ्यायचे त्याच्यामध्ये. हा बघा किती मस्त दिसतोय. तुमची जर का मुलं भाज्या खात नसतील तर तुम्ही असा भात बनवून बघा, मुलं जरूर भात खायला चालू करतील. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतूया. मी जवळपास एक तांब्या भरून पाण्याचा घेतलाय, कारण की या तांदळाला तेवढं पाणी पुरेसं आहे. कसं तांदळावर डिपेंड करतं पाणी किती लागणार. मला इथं एवढ्या भाताला तेवढं पाणी पुरेसं आहे. हा 4 माणसांपुरता भात आहे, 4 माणसं खाऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण नमक टाकूया थोडं. मगाशी थोडं टाकलं होतं, आता आपण अंदाजाने नमक टाकूया. आता हलवून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. 2 सिटीमध्ये हा भात होऊन जातो. 2 सिट्या झाले की आपण मग गॅस बंद करूया. 2 सिट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आता आपण कुकर गॅस बंद करून घेऊया. 2 मिनिटं भाताला सेटअप करून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कुकर खोललेला आहे. हा बघा भात किती मस्त झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. पुलाव भात तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर मला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Thank you.